यवतमाळ शहराच्या आसपास सातत्याने वाघाचे दर्शन होत असल्याने शेतकरी, शेतमजुरांसह नागरिक दहशतीत आले आहे. बरबडा, जांब परिसरात आणि दारव्हा मार्गावर दोन वेगवेगळे वाघ असल्याचे वन विभागाचे म्हणणे आहे. या वाघांनी इतक्यात 3 जनावरांचा फडशा पाडला आहे. त्यामुळे शेतमजुरांनी शेतीकामांकडे पाठ फिरवली आहे. शेतीचा खरीप हंगाम सुरू असून शेतात कापूस, सोयाबीन, तूर पीक उभे आहेत. तेव्हा निंदन, खंते, फवारणीची कामे खोळंबली आहे. पण वनविभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. शेतकरींसह ग्रामस्थांनी वाघाच्या दहशतीत जगायचे कसे, शेतशिवारातील पिकांची राखण करायची कशी, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
आज आमच्याकडे शेतामध्ये वाघ येते, आमच्याकडे मजूर नाही येत. अरे आमची पंचायत झाली, आमच्याकडे फुलाची शेती आहे, काहीच कोणाला देणं घेणं नाही. आणि एखादा काही अनुचित प्रकार घडला त्याची जबाबदारी कोणी घ्यायची, सरकारने घ्यायची की आम्ही घ्यायची?
इतकं भीतीचं वातावरण झालं आमच्या या शिवारामध्ये की आज गोधनी असो, बरबडा असो किंवा जांब असो, या शिवारामध्ये कोणतंही मजूर आमच्या शेतामध्ये काम करायला येत नाही. की इतके हिंसक प्राणी आपल्या या परिसरामध्ये येत आहे आणि या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आपण कंप्लेंट करून सगळं करून हे फॉरेस्ट डिपार्टमेंट की बा त्यांना तुम्ही काही करू नका, तुम्ही काही हे छेडू नका असे आम्हाला उत्तर देत आहे. आता आम्ही आमचं जे पीक आहे हे कसं काढावं आणि या पीक आता इतकं म्हणजे चांगलं पीक आलं आहे आणि त्या पिकाचं नुकसान हे जे आहे, आता मजूर भेटला नाही तर पिकाचं सगळ्यात जास्त नुकसान आमचं आहे.